चौदा सुटला, एक जाग्याहूनच बाहेर गेला. चौदा मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालवली. बैला बैलामध्ये ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत चालू आहे. आड्याल इकडं पब्लिकचा विताड राणा आणि संग्राम आहे. फड्याल तिकडं तीन नंबर तासावरती गाडी पळते कुडीतकरांची. सुंदर गाडी पळते इकडं संग्राम आणि राणाचं निर्वाद वर्चस्व. अय माग टाका.
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील शेवटचा सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आली. तीन गाड्या पळतायत, तीन गाड्यामध्ये लढत आहे. ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला लागलाय.
अलीकडे इकडं सुंदर अशी गाडी पळतीये.
अतिशय सुंदर गाडी पळते, इकडे सुंदर गाडी पळते. मल.
संग्राम आणि राणाची गाडी, आप्पा ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक एक मधून पाली गाडी कुमार मल्हार अमोल जाधव शिरवळ या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या आप्पाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.